काय पाहिजे? काहीच नाही त्याच्यात. अबे काहीच नाही त्याच्यात.
पडशी.
हे दिसू दे ना बैल.
हा हा, फुगे गिगे भल्ले मस्त आहे इकडे. हा हा.
बांबाचे वय.
एक नाम हरिद्वैत नाम दुरी
बापानं कोणता दिला रिक्टर?
ज्ञानदेवा हरिमुखे मना हरिमुखे मना मातृपितृ ज्ञान गुण गमनान देवाला धरे हरिमुखे मना हरिमुखे मना हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन ज्ञानला धरे वैकुंठ मनोमार्ग गेला मनोमार्ग गेला.
बैल नाही आहे तुझ्याजवळ.
काय मग टीव्हीवर दिसत नाही, कायच्यावर दिसत नाही.
पाहिलं.
काढतो, दिसत कायच्यावर होत नाही.
मग काढ कायले म्हणतो?
दिसते कुठं? टीव्हीवर नाही, कायच्यावर होत नाही.
काढ कायले म्हणतो?
रे पाय रे आप्पा तिकडे.
अलग होईल, अलग होईल.
नमस्कार दादा. मारणार आहे.
ज्ञानदेव बुद्धी निवृत्ती हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. सात पाच दिला दशकांचा मेळा. तैसे नोहे नाम सर्व मार्ग बलिष्ठ. अजपा जपने उलट प्राणाचा. देवा मौन जप माळंतरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आमला विशेषर इथे माझे वडील माझ्या वडिलाचा जन्म 1941चा आहे.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा का पायापै किंकरा.
वयाच्या वडील वयाचे 5व्या वर्षाचे असताना घराजवळ लहान लहान मुलं बैल घेऊन येत होते.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
त्यामुळं माझे आप्पाजी शामराव रघुनाथजी बकाले यांनी 1950पासून इथे हा तान्हा पोळा सुरू केलेला आहे आणि तेव्हापासून हा अविरत अखंडपणे सर्वांच्या सहकार्याने, गावकऱ्यांच्या सहकार्याने इथे सुरू आहे.
आ झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आणि गावातील जे लहान मुलं आहे वयाच्या 10 वर्षापर्यंत हे आपापल्या आपल्या घरचे
तुका म्हणे भोग निवारी लाभ. प्रेम आरती गोविंदाचे वाढते.
मातीचे बैल, लाकडाचे बैल हे घेऊन मोठ्या उत्साहाने इथे येतात आणि सर्व आमला विशेषर या ग्रामवासियांचे सुद्धा सहकार्य लाभतात.
बाळा प्रौढानी मुग्धा वाढते परमानंद.
आणि पोळा कधी फुटते आणि पोळी म्हणून त्यांना आतासुद्धा त्यांना 1 रुपया 5 रुपये अशाप्रमाणे दिल्या जातात आणि चॉकलेट देऊन या पोळ्याचा संगोपन होते आणि नंतर मग ते आपल्या
नामा म्हणे केशवाचे गुरुनी राही लोटसते. युगे 28 विधिवरी उभा वामंगे रखमाई दिव्य तेज शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देखा चरणी वाये भीमा उद्धरी जगा.
घरोघरी पोळी मागायला जातात. अशा प्रकारे याचा 1950पासून हा अविरतपणे पोळा चालू आहे.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ
आणि हा पोळा जो केला चालू हा माझे आप्पाजी शामराव रघुनाथजी बकाले यांनी चालू केलेला आहे.
तुळशी मार
तुम्ही काय सांगून
घालिंग लोटांगण वाळी नमनीना विठ्ठल रखुमाई ढोबा रखुमाई विठ्ठल
काठीत काठी बनकाठी नागेलीच्या पाना फुटल्या डेटी आठ खडे नऊ धारा अस्सल गुरुचा अचिंक्यला तेरा बटाटीचा दडा करतो जाय रे आपल्या घरा एक नंबर गौरा.
हे मजदे. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
नागिलीच्या पाना फुटल्या डेटी आठ खडे नऊ धारा अस्सल गुरुचा केला मारला केला बैल तोरणा मंदी चक्कर सोब्या मंदी जरे चोरावटी जरा तर आपल्या घरा एक नमन गौरा पाच.
ये.